प्रत्येक राजकारणी हा हलकट असतो.
हं.
ठीक आहे.
प्रत्येक.
हो, प्रत्येकच असतो.
हं.
ठीक आहे, हलकट असतो. आणि तो हलकटपणा म्हणजे त्याची बदनामी करा, त्याले बोला, त्याले कोणी असा छटाकभर माणूस येऊन शिवा देऊन चालला जाते, बोलून चालला जाते, पण तो बिचारा काहीच प्रतिउत्तर देत नाही.
हं.
तर हे जे पोट्टे आत्महत्या करते, डिप्रेशनमध्ये जाते, राजकारणी साला कधीच डिप्रेशनमध्ये नाही जात. राजकारणी कधीच आत्महत्या करत नाही. तुम्ही मला ऐकलं का कधी का एखाद्या राजकारण्यानं आत्महत्या केली बा? करतच नाही साला. म्हणजे त्या राजकारण्याकडून मी जेव्हा या क्षेत्रात आलो तर त्या राजकारण्याकडून शिकायला भेटलं का हे किती हलकट लोक असतात. का कोणी म्हणलं बोललं, खाली कमेंट्समध्ये शिवा दिल्यात, काही प्रतिउत्तरच देत नाही. ठीक आहे, मग त्याचा काटा कवा काढायचा ते बरोबर काढते.
हं.
<laughs> कवा काढायचा आहे तर जवान पोरांना हे जे लोक आहे या पोरांनी आता हे कोणी अभ्यास करते, कोणी डिप्रेशनमध्ये जाते, एक रिझल्ट नाही आला, काही नाही आला. ठीक आहे, एखादा पोरगा दहावीत कमी मार्क भेटले डिप्रेशनमध्ये जाते. माझ्या मतानं तर बाबा त्या राजकारणी लोकांकडून एक शिकण्यासारखं आहे का हलकट बना, बस हलकट बना, जगा.
हं.
लोकांनी काही म्हणून म्हणजे एखाद्यानं चुकीचं काम केलं एखाद्या राजकारण्यानं, तो पुन्हा 10 लोक तसा हात गुंडाळून उभा राहते, लोक त्याचीच चर्चा करत राहते <laughs> आणि पुन्हा हलकटासारखा तिथं जाते आणि पुन्हा लोकांसोबत गोष्टी हाणत राहते, पण त्याला काही लाजशरमच नाही राहत.
हं. <laughs> हं. बरं. आता राजकारणाबद्दल आपण जो शब्द वापरला, आपण स्वतःच राजकारणी झाले.
हो.
मग कसं कसं संबोधायचं तुम्हाला?
हो, तर हलकट समजा ना, काय तिचं
<laughs>
<laughs> नाही का, हलकट समजा, काय आहे त्याच्यात.